ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड येथे महात्मा गांधी यांना अभिवादन. महात्मा गांधी विचार प्रचार प्रसार समितीतर्फे सुतांजली अर्पण. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुरुंदवाड येथे महात्मा गांधी विचार प्रचार प्रसार समितीतर्फे महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला भोपाल दिवटे यांच्या हस्ते पुष्पहार व सुतांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
येथील मारुती चौक येथे महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला सुतांजली वाहण्यात आली. एक मिनिट स्तब्ध राहून पालिकेचा दोन वेळा भोंगा वाजवून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी राष्ट्रसेवा दलाचे अलाउद्दीन दानवाडे म्हणाले, महात्मा गांधी केवळ राजकारणीच नव्हते तर जीवनाच्या विविध पैलूवर त्यांचा चांगलाच प्रभाव होता. समाजसुधारक, कुशल अर्थतज्ज्ञ बरोबरच त्यांचा उत्कृष्ट जनसंपर्क होता. ज्यावेळी मुद्रण माध्यम इंग्रजांच्या आधिपत्याखाली होतं त्यावेळी गांधीजींनी आपल्या विचारांची लाट गावागावात आणि शहराशहरात पोहोचवली आहे. त्यांच्या सरळ, साध्या व सोप्या भाषेचा पगडा आजही लाखो लोकांवर असल्याचे सांगितले. यावेळी जयपाल बलवान, बाजीराव फल्ले, अर्जुन पाटील, अभय पाटुकले आदींनी भाषणे केली. यावेळी अशोक कौलापुरे, अब्बास पाथरवट, एम एम हिप्परगे, स ग सुभेदार, बळीराम तावदारे, खुदबुद्दीन दानवाडे, राजू गोरे, सलीम बागवान, सदाशिव मगदूम, अनवर मकानदार, बापू दळवी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.